नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 8 ऑक्टोबर. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील 3-4 दिवसांपासून सुरू असलेला उजनी धरण व सोलापूर जिल्ह्यातील परतीचा पाऊस काल मात्र थोडासा विसावला होता. काल उजनी धरण व परिसरात पावसाने विश्रांती घेतली असून फार कमी ठिकाणी हलक्या प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही काल दिवसभरात 5 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा कायम असून 4434 क्युसेक पाण्याची आवक ही दौंड येथून उजनी धरणामध्ये येते. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 122.97 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 59.31 TMC एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 110.71% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर दर्शको, आपण यापूर्वीच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून बोगद्यामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला असून भीमा नदीमध्येही सोडण्यात येणारं पाणी हे पूर्णपणे थांबवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 35 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 60 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून ऊर्जा निर्मितीसाठी 1600 क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग होतोय. दर्शको, सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पावसाचं प्रमाण जरी हळूहळू कमी होऊ लागलं असलं तरीही अजूनही परतीच्या पावसाचं सावट कायम आहे. त्यामुळं सोलापूर जिल्हा व आसपासच्या सर्व भागातील शेतकऱ्यांनी याबाबतची काळजी घ्यायची आहे. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाच्या तसेच या पावसाच्या अपडेट्स वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट्सविषयी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.